परसाडे बुद्रुक या गावात हनुमान मंदिर व महादेव मंदिर जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा महोत्सव आज शनिवारपासून सुरू होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या महोत्सवात देवांची मिरवणूक, ध्वजपूजन, स्थापित देवतांचे पूजन, हवन व सोमवारी प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे व त्यानंतर महाप्रसाद वितरण केला जाईल आणि सायंकाळी कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. परसाडे बुद्रुक तालुका yawal या गावात हनुमान मंदिर व महादेव मंदिर आहे. या मंदिराचा तीन दिवसीय जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. हा महोत्सव आज शनिवारपासून सुरू होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात आज शनिवारी सायंकाळी चार वाजता गावातून देवांच्या मूर्तींची शोभायात्रा मिरवणूक काढली जाणार आहे. तर रविवारी सकाळी नऊ वाजता ध्वजपूजन, साडेनऊ वाजता व सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्थापित देवतांचे पूजन आणि हवन मंदिरात होणार आहे. तर सोमवारी सकाळी आठ ते बारा या वेळेत संत महंतांच्या हस्ते विधिवत स्थापित देवतांचे पूजन करून हवन करून प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर भाविक भक्तांमध्ये दुपारी बारा वाजेपासून महाप्रसाद वितरण केले जाणार आहे. त्यानंतर सोमवारी सायंकाळी हबप सूर्यभान महाराज शेळगावकर यांचे कीर्तन होईल. तेव्हा या संपूर्ण धार्मिक कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन परसाडे बुद्रुक येथील समस्त ग्रामस्थ मंडळाकडून करण्यात आले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता परसाडे बुद्रुक, वड्री, मोहराळा, डोंगरकठोरा, चितोळा, सातोद, कोळवद, सांगवी, अंजाळे, दहिगाव, सावखेडा सीम येथील भजनी मंडळींचे सहकार्य लाभत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.